हॅलो, नमस्कार. माझे नाव डॉक्टर चैतन्य पाटील आहे. मी पेन अँड पॅलिएटिव्ह डिपार्टमेंटचं लीड कन्सल्टंट आहोत kolhapur cancer centreमध्ये. Palliative care ही गोष्टी अ, अ, जसं आधी व्हिडिओजमध्ये पण आपण मेन्शन केलेले आहेत की हे क्वालिटी ऑफ लाईफवर आपण कॉन्सन्ट्रेट करतो. बऱ्याच जण आपल्याला विचारतात की बाबा अ, कधी चालू करायचं आहे आणि कोण चालू करणार आणि कसं चालू करायचं आहे. Palliative care हे अ, जे काही क्रॉनिक डिसीजेस आहे, जसं की हार्ट डिसीज असू देत, कॅन्सर असू देत, स्ट्रोक असू देत, अ, बऱ्याच नवीन नवीन पण इव्हन कोविडच्या अक्यूट इलनेसेसमध्ये पण आपण Palliative care वापरलेले आहेत बऱ्याच ठिकाणी. मणिपालमध्ये, बँगलोरमध्ये, मोठे मोठ्या शहरात Palliative care त्यांनी वापरलेलं आहे. हे एक अ, गोष्टी युजली एक मेन ट्रीटिंग फिजिशियन चालू करतात. जसं की हार्टचं डिसीज म्हणा, ऑन्कॉलॉजिस्ट त्यांच्या कॅन्सरचं जे काही ट्रीटमेंट आहे ते ते ट्रीटमेंट जेव्हा ते चालू करतात, आयडियली जेव्हा डायग्नोसिस होत आहे त्या डायग्नोसिसच्या दिवशीच पॅलिएटिव्ह केअरच्या एक डॉक्टरला पण इन्व्हॉल्व करायला पाहिजे. पण अनफॉर्च्युनेटली इंडियाचा man power palliative care training खूप कमी असल्यामुळे आपण अ, जेव्हा आपल्याला वाटतोय की अ, जे काही सिमटम्स आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांचा, जे त्यांचा रोटीन ट्रीटिंग फिजिशियनकडनं आटोपमध्ये नाही येतोय ते, तर ते म्हणजे इंट्रॅक्टेबल असेल तर त्यावेळेला पेशंटला रेफर केलं जातो. हे अम, आहे कधी आपल्याला चालू करायचं आहे. आणि बऱ्याच लोक हे पण विचारतात की बाबा स्टेज वनला रेफर करायचं का, स्टेज टूला, स्टेज थ्रीला, की डायरेक्टली जेव्हा शेवटचा टप्प्या येतो तेव्हाच रेफर करायचं का? असं नाही आहे. बऱ्याच डोक्यात बऱ्याच जणांच्या डोक्यात हे असतोय की बाबा पॅलिएटिव्ह म्हटलं तर हे अंत आहे, असं नसतंय. ॲक्च्युली Palliative care म्हटलं तर जेव्हा पेशंटचा काही ट्रीटिंग इलनेस डायग्नोज होतोय त्यावेळेला काही प्रॉब्लेम होतात आणि शेवटपर्यंत त्यांचा साथ देणारा जे काही माणसं आणि जे काही टीम आहेत ते Palliative care team आहे. आणि अ, फक्त त्यांचा अ, अ, शेवटपर्यंत नसतं, पुढे सुद्धा जेव्हा ते ग्रीव करत असतात, म्हणजे जे पेशंटचं डेथ झालं, डेथ झाल्यानंतर सुद्धा त्यांचं जे काही केअर गिव्हर्स असतोय, त्या केअर गिव्हर्स सोबत त्या पेशंटचा जे काही फॅमिली असतो त्यांना जे काही सपोर्ट करायला पाहिजे ते पण Palliative care टीमचा एक अ, भाग असतो. त्याला आपण बिरेवमेंट म्हणतोय. बिरेवमेंट बेसिकली जसं हिंदू हिंदू समाजामध्ये पेशंटचं डेथ झालं की तेरा तेरा दिवस आपण अ, हे करतो, अ, त्याच्यानंतर तेराव्या दिवशी हे करून नॉर्मलाइज करायला प्रयत्न करतोय. नव्वद टक्क्यांना पेशंटच्या केअर गिव्हर्समध्ये होतं असं आहे की ते नॉर्मलाइज होतंय एका महिन्यात, दोन महिन्यात, पण कदा कदाचित त्यांचं काळजी घेणं ते कधी कधी विसरून जाते. त्यांचं सायकोलॉजिकल जे काही कॉम्पोनंट आहेत ते कधी कधी प्लस मायनसेस होत असतात. जसं की ते जे काही मरण पावलेला माणूस आहे ते मला दिसते, ते मला माझ्यासोबत बोलायला लागले, असं सगळं गोष्टी त्यांच्या डोक्यात यायला लागले आणि ते कधीच त्यांचं नॉर्मल रुटीनमध्ये आलेलंच नाहीये. तर मग त्या ट्रिगर पॉईंटच्या हिशोबाने त्या केअर गिव्हरला पण आपल्याला सपोर्ट करून पुढे त्यांना त्यांच्या क्वालिटी पण आपल्याला विचार करून पुढे विचार करायला पाहिजे. हे झालं कधी इनिशिएट करायचं आणि कोण इनिशिएट करणार आणि कोणत्या स्टेजवर इनिशिएट करणार. आणि शेवटचं क्वेश्चन हे आहे की हे जे काही इनिशिएट करतात, केल्यानंतर जे काही टीमला ते जातात, म्हणजे जे काही पॅलेटिव्ह केअर फिजिशियनला ते भेटतात, त्यांचं ते फक्त एकच माणसाचं काम नाही आहे, भरपूर एक मोठी टीम असतो, तर ते टीमचं काम असतं. ते टीममध्ये कोण कोण येत आहेत आणि त्यांचं त्यांचं काय ड्यू जॉब्स अँड ड्युटीज असतात ते मी रफली तुम्हाला सांगतोय. एक तरी पॅलेटिव्ह केअर फिजिशियन त्यांचं मेन हे असतोय, ते सगळं व्यवस्थित त्यांचं असेसमेंट करतात. त्यांना त्यांना काय काय लागतोय त्याच्याप्रमाणे टीमच्या मेंबर्सला ते इन्व्हॉल्व्ह करतात. जसं की पेशंटला खूप जास्त थकवा आहे, पेशंटला मोबिलिटी इश्यूज आहेत, पेशंट पेशंट व्हीलचेअर बाउंड आहेत, पेशंट बेड रिडन आहेत, पण त्यांना व्हीलचेअरमध्ये तरी ॲटलिस्ट त्यांना मोबिलाइज करायचं आहे. तर पेशंटच्या आमच्या टीममधनं फिजिओथेरपिस्टला, ऑन्को फिजिओथेरपिस्टला आपण इन्व्हॉल्व्ह करतो. फिजिओथेरपिस्ट थोडे थोडे थोडक्यात एक्सरसाइजेस त्यांना सांगतात जे ते झोपून सुद्धा ते करू शकतात तसं. आणि त्यांचं कडून त्यांच्याकडून हळूहळू स्टेप बाय स्टेप कसं त्यांना बेड टू चेअर मोबिलायझेशन करायला पाहिजे आणि चेअर टू रुटीन मोबिलायझेशन करायला पाहिजे, हे साईड टू साईड त्यांच्या आजाराचं जे काही ट्रीटमेंट आहे ते पण साईड टू साईड चालू असतात. सोबतच न्यूट्रिशनल रिहॅबिलिटेशन, न्यूट्रिशनबद्दल काय आपल्याला बोलायचं असेल तर मग आपण न्यूट्रिशनिस्टला बोलून घेतो. सायकोलॉजिकल काहीतरी मला वाटलं तर मग सायकोलॉजिस्टला आपण बोलून घेतो, त्यांना व्हेंटिलेट करायला लावतोय. बेसिकली ते सायकोलॉजिकल काउन्सिलर सोबत बोलायला लागले व्यवस्थित तर त्यांना छान वाटतात, म्हणजे त्यांचं जे काही अँझायटी अटॅक्स असू देत, डिप्रेशन असू देत, ते बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येतात. हे एका दिवशीचं काम नाही आहे, ह्याला वेळ लागतो, टप्प्याटप्प्याला आपल्याला जावं लागतो आणि असेसमेंट करून हळूहळू एक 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 गोष्टी आपल्याला सेटल करावं लागतोय. सोबतच त्यांचा फायनान्शियल इश्यूज आहे तर मग आपण नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन्स आणि चॅरिटेबल ऑर्गनायझेशनला अप्रोच करतो की फायनान्शियली ते काही त्यांच्या त्यांच्याकडनं काहीतरी ते हेल्प करू शकते का. त्यांचं बाबतीत पण आपण कोरिलेशन ठेवून त्यां पेशंटला कसं करून त्यांचा फायनान्शियल सपोर्ट आपण देऊ शकता ते पण आपण करू शकतो. हे जे काय मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते फक्त एक्झाम्पल आहेत. एक खूप मोठी टीम असतो, तेरा पंधरा लोकांचा एक मोठी टीम असतो, त्याच्यामध्ये ऑन्कॉलॉजिस्ट पण येतात, त्याच्यामध्ये सोशल वर्कर्स पण येतात, त्याच्यामध्ये सायकोलॉजिकल काउन्सिलर्स पण येतात. हे टीम त्यांच्या क्वालिटी ऑफ लाईफवर कामं करतात. ह्याच्याबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन्स असेल तर तुम्ही आम्हाला फोन करून विचारू शकता. Thank you.